आ हा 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 दोन हजार एकवीस साल हे भारतीय क्रिकेटच्या इतिहासात सुवर्ण अक्षरांनी नोंदवलं जाणार आहे. त्याचं कारण असं आहे की एकोणीस जानेवारी दोन हजार एकवीस रोजी भारतीय संघाने ब्रिस्बेन कसोटी सामना जेव्हा जिंकला तेव्हा ऑस्ट्रेलियात जाऊन दणदणीत कसोटी मालिकेतला विजय आपण नक्की केलेला होता. त्याच्यानंतर भारतीय संघाने मायदेशात तर कोणाला नाकवर काढूनच दिलेलं नाहीये. त्याच्यानंतर इंग्लंडमध्ये जाऊन थेम्स नदीच्या अलीकडे, थेम्स नदीच्या पलीकडे म्हणजे लॉर्ड्स आणि ओव्हल या दोन्ही लंडनमधल्या ऐतिहासिक मैदानांवरच्या कसोटी सामन्यांमध्ये भारतीय संघाने विजय मिळवलेला होता. मायदेशात परत आला भारतीय संघ आणि समोरच्या संघाचा त्यांनी धुव्वा उडवलेला होता. आणि त्याच्यानंतर या वर्षाची सांगता जी आहे ती सेंचुरियन कसोटी सामना जिंकून झालेली आहे. त्यामुळे एक जर का गालबोट सोडलं T twenty वर्ल्ड कपचं तर दोन हजार एकवीस साल हे भारतीय क्रिकेट करता उच्च ठरलेलं आहे. त्याचं कारण अजून एक आहे की भारतीय महिला संघाने सुद्धा दोन हजार एकवीस मध्ये वर्ल्ड कपची अंतिम फेरी गाठून दाखवलेली होती. म्हणून मी म्हणलं की हे साल जे आत्ता संपतंय ते भारतीय क्रिकेटच्या इतिहासात सुवर्णाक्षरांनी नोंदवलं जाणार आहे. हा एक किल्ला होता, सेंचुरियन मैदान हा एक किल्ला होता जो अभेद्य होता. या मैदानावरती भारतीय संघाने इतके कसोटी सामने खेळले पण दक्षिण आफ्रिकेला मात करता देता आलेली नव्हती. ती गोष्ट सुद्धा भारतीय संघाने यावेळी करून दाखवलेली आहे. पहिली गोष्ट म्हणजे नाणेफेकीचा कौल हा महत्त्वाचा होता, कारण या विकेटवरती चौथ्या इनिंगमध्ये Batting करणं हे खूप अवघड होतं. भारतीय संघाला पहिली Batting करायला मिळाली, ह्याच्याही पेक्षा के एल राहुलनी एक अफलातून खेळी पेश केली की ज्याच्यामध्ये संयम होते, सुरक्षा होती आणि क्लासी स्ट्रोक सुद्धा होते. त्याच्या शतकाचं महत्त्व तुम्ही जर का स्कोरबोर्डकडे नजर टाकली तर तुम्हाला जास्त कळेल, कारण बाकी कुठलाही खेळाडू दोन्ही संघातला मिळून त्या स्कोरच्या जवळपास सुद्धा जाऊ शकलेला नाहीये. जेव्हा तिसरा दिवस संपत आलेला होता, चौथ्या दिवशीचा खेळ झालेला होता, त्यावेळेला मी तुम्हाला सांगत होतो की एकंदर आघाडी तीनशे धावाची झाल्यानंतर भारतीय संघाला विजयापासून रोखणं हे दक्षिण आफ्रिकेला खूप अवघड जाईल. तरी चौथ्या दिवशी कॅप्टन डीन एल्गरनी अप्रतिम Batting करून भारतीय संघाला रोखण्याचे आटोकाट प्रयत्न केले. डे एंडला केशव महाराजची विकेट बुमरानी काढली आणि त्याच उत्साहाने पाचव्या दिवशी भारतीय संघाने मैदानावरती पाऊल ठेवलं आणि एल्गरनी सुरुवातीला कडक Batting केली. बावुमानी त्याला उत्तम साथ दिली, पण एल्गर एका वेगळ्या मूडमध्ये वाटत होता आणि परत मदतीला धावून कोण आलेला असेल तर जसप्रीत बुमराह यांनी एल्गरला एल बी डब्ल्यू केलं आणि तिथं सामना परत क्लीनली भारतीय संघाकडे झुकला. कारण त्याच्यानंतरचे जे फलंदाज होते इन्क्लुडिंग क्विंटन डिकॉक या कोणालाही भारताच्या तिखट माऱ्यासमोर जास्त काळ तो बचाव करता आलेला नाहीये. मी म्हणेन की शमी, बुमरा, सिराज, शार्दूल ठाकूर, अश्विन हा मारा इतका जबरदस्त आणि परिपूर्ण आहे की ह्याच्यासमोर तीनशे धावांचा पाठलाग करणं तर सोडाच, त्याच्यापासून बचाव करणं सुद्धा अवघड होतं. के एल राहुलला पत्रकार परिषदेत मी गमतीने हाच प्रश्न विचारला की काय रे, की सिराज, शमी आणि बुमराला नेटमध्ये खेळणं तुला बरं वाटत असेल ना, कारण कसोटी सामन्यात खेळणं. तो म्हणला सर तसं नाहीये, नेटमध्ये सुद्धा हे बॉलर इतके ईर्ष्येने बॉलिंग करतात की आपल्या सहकार्याला आपण बॉलिंग करतोय त्यालाच भीती दाखवतोय. हा लवलेश सुद्धा त्यांच्या मनात नसतो. तो अजून पुढे जाऊन म्हणाला की आपले संघामध्ये चार फास्ट बॉलर खेळतात, बाहेर दोन तीन बसलेले आहेत, सगळ्यांमध्ये तुफान गुणवत्ता आहे आणि अनुभव सुद्धा आहे. या सगळ्याचा परिपाक आपल्याला सेंचुरियनमधल्या विजयामध्ये दिसतो, कारण हा विजय एकशे दहा पेक्षा जास्त धावांचा होता. समोरच्या संघाला दोन्ही डावामध्ये आपण दोनशेच्या आत आउट काढलेला आहे. म्हणून म्हणलं की हा विजय संस्मरणीय आहे. या विजयामध्ये के एल राहुलच्या Batting चं जेवढं महत्त्व आहे तेवढंच शमी, बुमरा आणि सिराज यांच्या बॉलिंगचं महत्त्व आहे. कारण चौथ्या डावामध्ये सुद्धा शमीनी तीन विकेट काढल्या, बुमरानी तीन शिकारी केल्या, सिराजला दोन विकेट मिळाल्या, अश्विनला दोन विकेट मिळाल्या. याच्यापेक्षा सुंदर काहीच असू शकत नाही. त्यामुळे भारतीय बॉलर्सची दहशत ही इंटरनॅशनल क्रिकेटमध्ये पसरलेली आहे, खास करून फास्ट बॉलिंगची दहशत. सामनावीर अर्थातच के एल राहुल होता, कारण त्याच्या शतकामुळेच भारतीय संघाच्या विजयाचा पाया मजबूतपणे रोवला गेला होता. भारतीय संघाने एकवीस साल हे अशा पद्धतीने परिपूर्ण करून सोडलेलं आहे, आपल्याला सगळ्यांना खूप आनंद दिलेला आहे आणि तोच आत्मविश्वास घेऊन आता दोन हजार बावीसला भारतीय संघ भिडणार आहे, कारण दोन हजार बावीस सुद्धा जबरदस्त राहणार आहे. मी आत्ताच तुम्हाला सांगून ठेवतो, कारण ही सिरीज संपल्यानंतर संपत असतानाच वेस्ट इंडिजमध्ये अंडर नाईन्टीन वर्ल्ड कप चालू होणार आहे. त्याच्यानंतर मार्चमध्ये मार्च आणि एप्रिलमध्ये महिलांचा मुख्य वर्ल्ड कप होणार आहे आणि ऑक्टोबरमध्ये, त्याच्या अगोदर पहिली गोष्ट म्हणजे सप्टे ऑग जुलैमध्ये भारतीय संघ राहिलेला कसोटी सामना इंग्लंडमध्ये जाऊन खेळणार आहे, तो सुद्धा महत्त्वाचा असणार आहे. आणि ऑक्टोबरमध्ये मुख्य T twenty world cup सुद्धा होणार आहे ऑस्ट्रेलियामध्ये. या सगळ्याचा जर का विचार केला तर दोन हजार एकवीस मस्त गेलंय आणि दोन हजार बावीसने एक वेगळी आशा निर्माण केली आहे. माझ्या मते याच्यासारखी सुंदर गोष्ट काय असू शकत नाही. तुम्हाला कसा वाटला हा सेंचुरियनचा विजय? तुमच्या सेंचुरियन क्रिकेटच्या काय आठवणी आहेत मला जरूर सांगा, कारण ह्याच मैदानावरती हा विजय जो मी टी व्हीवरती अनुभवला, याच मैदानावरती मी असंख्य सुंदर सामने सुद्धा पाहिलेत. सचिनचं पन्नासावे कसोटी शतक सुद्धा पाहिलेलं आहे. ह्या सगळ्या आठवणी आत्ता माझ्या मनात दाटून आल्या, म्हणून म्हणलं की तुम्हाला हा विजय कसा वाटला हे नक्की कळवा. के एल राहुलची Batting जशी सगळ्यांना आवडली तशी आपल्या तीन जबरदस्त फास्ट बॉलरच्या बॉलिंगची दहशत तुम्हाला कशी वाटली मला नक्की कळवा, कारण तुमच्या प्रतिक्रियांचं मला मोल आहे.